नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे विभागीय स्तरावरील सस्ती अदालत या उपक्रमाअंतर्गत नांदेड जिल्ह्यामधून किनवट तालुका हा प्रथम आल्याने माननीय विभागीय आयुक्त दिलीप गावंडे यांनी किनवटच्या तहसीलदार शारदा चौंडेकर यांचा प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आल्याची पाहूया सविस्तर.
उपविभागीय स्तरावरील सस्ती अदालत या उपक्रमाअंतर्गत नांदेड जिल्ह्यामधून किनवट तालुका प्रथम आला आहे. त्या अनुषंगाने आज माननीय विभागीय आयुक्त दिलीप गावंडे यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र, शाल व पुष्पगुच्छ देऊन किनवटच्या तहसीलदार डॉक्टर शारदा चौंडेकर यांचा छत्रपती संभाजीनगर येथे यथोचितरित्या सत्कार करण्यात आला आहे. याप्रसंगी नांदेड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, नांदेडचे अपर जिल्हाधिकारी पांडुरंग बोरगावकर तसेच मराठवाड्यातील सर्व सन्माननीय जिल्हाधिकारी, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी, सर्व अप्पर जिल्हाधिकारी, सर्व निवासी उपजिल्हाधिकारी, सामान्य उपजिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी तसेच तहसीलदार छत्रपती संभाजीनगर विभाग यांची विशेष उपस्थिती होती. विभागीय स्तरावरील सस्ती अदालत या उपक्रमाअंतर्गत नांदेड जिल्ह्यामधून किनवटने प्रथम क्रमांक पटकावल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.